नमस्कार शेतकरी बंधूंनो, आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी पांडुरंग बाबर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण कांदा कापणी यंत्राविषयी परत एकदा माहिती बघणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की कांदा कापणी यंत्राविषयी आणखी काही नवीन अपडेट असतील तर ते व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण व्हिडिओमध्ये प्रत्येक मशीनची पूर्ण माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओमध्ये काही प्रश्न राहत असतील किंवा माहिती देण्याची राहत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच करा, आपण तसा व्हिडिओ नेक्स्ट टाईम आपण बनवण्याचा प्रयत्न करूया. तर हे कांदा कापणी यंत्र आहे आणि हे कांदा कापणी यंत्र आपल्या फवारणी पंपावरती जे चार्जिंगचा पंप असतो आपला स्प्रे पंप, त्याच्यावरती पण ऑपरेट होतं आणि तुम्ही डायरेक्टली याला चार्जर जोडून लाईटला पण जोडू शकता. बारा व्होल्टेजचा आपला स्प्रे पंपाचा चार्जर वापरला तरी आपण लाईटवरती वापरू शकतो. आणि याला जशी स्प्रे पंपामध्ये बॅटरी असते बारा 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 आठची किंवा बारा चौदाची बारा सोळाची कोणतीही बारा व्होल्टची बॅटरी आपण याला वापरून बॅटरीवरती पण हे मशीन ऑपरेट करू शकता, चालवू शकतं. आणि त्यानंतर आपण तिन्ही कोणतीही मशीन असू द्या, याच्यासोबत बॅटरी चार्जरवाली मशीन घेऊ शकता, विदाऊट बॅटरी चार्जर घेऊ शकता. बॅटरी चार्जर घेतलं तर काय होतं, वर्षभर बॅटरी बसून राहते, त्याच्यामुळे खराब होते. जर बॅटरी चार्जरवालं मॉडेल घेतलं तर तुम्ही त्याचा बॅटरीचा वापर इतरत्र करायला पाहिजे. जसं की एल ई डी बल्ब मार्केटमध्ये मिळतो, तो लावूनही आपण वापरू शकतो, त्याच्यामुळे बॅटरीची लाईफ चांगली राहील. आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे कांदा ज्यांचा आहे अशा शेतकऱ्यांकडं चार्जिंगचा स्प्रे पंप असतोच, त्याच्यामुळे बॅटरीचा खर्च करायची एक्स्ट्रा गरज नाही. जेणेकरून आपण स्प्रे पंप चार्जिंग लावायचा, ज्या ठिकाणी चार्जिंगचा पॉईंट आहे त्या ठिकाणी हा प्लग जोडायचा आहे आणि इथं प्लग जोडायचा आहे. हे केबलसोबत आम्ही देतोयच, केबल या ठिकाणी जोडून इकडं तुम्ही जोडले हे मशीन ऑपरेटिंगला चालू झालं. आता याचं सांगतो तुम्हाला, याचं ब्लेड आहे ते स्टेनलेस स्टीलचं ब्लेड येतं, त्याच्यामुळे मोडतोडीचा हा प्रश्न नाही, एकदम हाय क्वालिटीचं ब्लेड येतं. नंतर तुम्ही काय करू शकता, याला गरज पडल्यास तुम्ही याला धार पण लावू शकता. आता या ठिकाणी आपल्याकडे कांदा उपलब्ध नाहीत तरी पण आपण लहान कांदा आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी आणले आहेत. तर हे मुळी कट करण्यासाठी आपल्याला इथून वरती ठेवायचं आहे, फक्त इथून सरकावलं तर हे मुळी कट होऊन जाते. नंतर आपल्याला गरज आहे जसं की आपल्याला पातीचं घासून कापलं तर कांदा उगवून येऊ शकतो, त्याच्यामुळं घासून न कापता थोडासा कांदा खाली सोडायचा आहे आणि अशी पात धरायची. काही ठिकाणी व्हिडिओमध्ये काही आमचे यूट्यूबर बांधव दाखवतात की कांदा उलटा धरून, काही शेतकरी उलटा धरून, उलटा धरल्यामुळे होतं काय तर हे पात आहे ते इथं अडकण्याचा प्रश्न जास्त होतं आणि नंतर बोट पण जवळ जातं, त्यामुळं इजा होण्याचा प्रश्न निर्माण होतं. तर हे पात अशी उ अशी धरायची वरती, पोगा म्हणतो या ठिकाणी धरली आणि कांदा असा लावायचा, फक्त कांदा लावला आणि एका वेळेस दोघं जण लावणार आहे. या साईडला मी बसलोय तर इकडून इकडं कांदा लावेन, आता तिकडला माणूस आहे तो या ठिकाणी लावेल. आणि बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं प्रश्न असतं की एका वेळेस किती आपण म्हणजे कामगार काम करू शकतो. तर एका वेळेस दोन माणसं या मशीनवरती काम करू शकतात. आता याच्यासोबत दिलेली बॅटरी असते तर ती चार तास ते साडेचार तासापर्यंत चालवू शकता तुम्ही कंटिन्यू. आणि तुमचा स्प्रे पंप असेल ज्याची बॅटरी बारा व्होल्ट बारा एम्पियरची असेल किंवा चौदा एम्पियरची, तर पाच ते सहा तासपर्यंत सहज चालू शकतं. आणि तुमच्याकडं लाईटची सोय असेल तर याला चार्जर जोडायचं आहे, चार्जरनी लाईटला जोडला तर तुम्ही कंटिन्यू तुम्ही दहा तासापर्यंतसुद्धा वापरू शकता. कारण याचं खाली बघता याची सिस्टीम तर याला कुलिंगसाठी फॅन असतंच, या मोटरला कुलिंगसाठी फॅन दिलेलं असतं आणि पूर्ण पावडर कोटेड हे मशीन येतं. आणि याचं डिझाईन बघताय तुम्ही तर इको फ्रेंडली, म्हणजे आपल्याला वापरण्यास अगदी सोपं आहे, इजा होणार नाही. चालू मशीन असताना फक्त इथं बोट घालायचं नाही, कारण इथं शार्प ब्लेड फिरते, हे लक्षात घ्यायचं आहे. लहान मुलांपासून हे लांब ठेवायचं आहे, लहान मुलांना ऑपरेटिंगला द्यायचं नाही. दुसरी गोष्ट, याचं जे ब्लेड फिरतं हे ब्लेड जे आतमध्ये फिरत राहतं तर हे ब्लेड घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेनं फिरलं पाहिजे, तरच कांदा चांगल्या प्रकारे कटिंग होणार आहे. आणि शेतकरी बंधूंनो, अशीच माहिती आपण पुढे चालू ठेवणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, हे लक्षात घ्या, हे मशीन आहे. ते तुमचं म्हणणं असतं की दिवसाला किती कांदा कापेल, तर एक माणूस समजा दहा गोण्या कापते, तर अशी दोन माणसं आपलं काम करणारे तर वीस गोण्या होतील आणि प्रत्येक माणूस दुप्पट काम करतं, डबल काम होईल. दहा गोण्याच्या ऐवजी वीस गोण्या प्रत्येकजण करेल, अशा चाळीस गोण्या होऊ शकतं. आणि कांद्याच्या साईजवरती बरंचसं अवलंबून आहे. तर साईजला कांदा जास्त मोठा असेल आणि काम करणारा माणूस फास्ट काम कांदा लावत असेल, जेवढा तुम्ही कांदा लावणार आहे ते कटिंग करत राहणार आहे. आणि माणसं जर काम करणारे ॲक्टिव्ह असतील तर पन्नास साठ गोण्या पण होऊ शकतात, जे की पन्नास किलोच्या गोण्या असते आपली. तर शेतकरी मित्रांनो, ऑपरेट कसं करायचं हे थोडक्यात आता बघूया. आता हे केबल दिलेले ज्यावेळेस स्प्रे पंपावर वापरताय तर काय करायचं आहे, पहिल्यांदा इकडं जोडून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इजा होणार नाही. इकडल्या साईडला पहिल्यांदा जोडायचे, नंतर आपल्या स्प्रे पंपाला हे जोडून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण चार्जिंग करतोय अशा ठिकाणी हे जोडून घेतलं. पिनची साईज उलट सुलट बघून जोडा. ही जी पिन आहे ही आपण जोडणार, हे इकडलं इकडं इकडलं इकडं झालं तर कोणताही फरक पडत नाही. आता हे जोडून घेतलं आणि चालू करताना काय करायचं आहे, फक्त इथं बटन चालू करायचं. हे चालू झालं. या पंपाचं बटन कोणतंही चालू करायची गरज नाही, पंपच चार्जिंग असायला पाहिजे. आणि कांदा लावताना आता हे ब्लेड फिरायला चालू झालं. बघा आता हे ब्लेड चालू आहे, आपण इथं हात लावतोय, तुम्ही हात लावून बघू नका कारण इथं ब्लेड फिरत राहतं. हे बघा इथं आपण कांदा लहान आहे तरी पण तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेलं आहे. हे बघा इथं वरती ठेवायचं आहे, हे पात कट होऊन गेली, जास्त घासून कापायचं नाही, इथं वरती ठेवलं आणि हे इथं धरायचं आहे. धरल्यानंतर कटकन क कांदा कट होऊन जाणार आहे. याच्यावरती आपल्या बोटाचं एक कांड म्हणतो, असं एक कांड ठेवायला पाहिजे, जेणेकरून काय तर याचं तोंड मिटलं पाहिजे, ज्याच्यामुळं या कांद्याला कुठलीही इजा होणार नाही, इन्फेक्शन होणार नाही, जेणेकरून सड होणार नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कांदा मशीननं कापला आणि हाताने कापला यात काय फरक आहे का? तर सेमच राहतं. उलट काय होईल, काम फास्ट होईल आणि कांद्याची कटिंग आपण विळ्याला वगैरे घासत राहतो तर हे एका झटक्यात कट होऊन जातं. आणि आता मशीनचं काम नसेल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, बटन बंद करायचं आहे, जेणेकरून आपल्याला चार्जिंग वाचवता येईल आणि जास्त वेळ आपल्याला काम करता येईल. आणि वेळ म्हणजे जास्त वेळ काम नसेल तर हा प्लग काढून ठेवा, जेणेकरून आपलं काम चालू होईल, तो प त्यावेळेसपर्यंत आपले चार्जिंगची बचत होऊन जाईल. हे दोन मॉडेल म्हणजे मशीन तेच राहणार, फक्त बॅटरी आणि चार्जर आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो. जे की बॅटरी चार्जर तुमच्या जवळच्या स्प्रे पंप दुरुस्त करणाऱ्याकडून घेतल्यास काय फायदा होईल की तिथं वॉरंटी गॅरंटीचा तुम्हाला मिळून जाईल बॅटरीला. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण इथंच थांबणार आहोत आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.